तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांना गुप्त बातमी मिळाली की अर्जुन बंजारा, राहणार कुऱ्हाड, तालुका Pachora, हा गावात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने त्याचे घरात तलवार ठेवून आहे. त्याच्याकडून एखाद्या वेळेस मोठा गुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वर्मा यांनी police head constable Atul Pawar, police head constable Shailesh Chavan, police constable Amol Patil, police constable Pramod Wadile यांना बातमीची खात्री करण्याकामी पाठवले असता सदर इसमाला ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने माझ्या घरातील पत्री कोठीत तलवार ठेवली आहे असे सांगितल्याने दोन पंचांसमक्ष police head constable Atul Pawar यांनी संशयित आरोपी अर्जुन बंजारा यांनी काढून दिलेली पाच हजार रुपये किमतीची एक बत्तीस इंच लांबीची, पात्याची लांबी सव्वीस इंच व पितळी मुठीची लांबी सात इंच, पात्यांची रुंदी चार सेंटीमीटर असलेली, ज्याच्या पात्यावर सिरोही की तलवार वॉरंटी तीस साल असे लिहिलेली एक तलवार आढळून आली. जागीच पंचनामा करून ती जप्त करण्यात आली असून Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे संशयित आरोपी अरुण जुन बंजारा, वय एकोणतीस, राहणार कुऱ्हाड, तालुका Pachora याच्या विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Atul Pawar हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.